पीक विमा योजनेच्या अंमलबजावणी बाबतीत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या दालनात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच इतर पर्यायांचा विचार करण्यासाठी समिती नियुक्ती करण्याचा निर्णय कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतलाय. राज्यातील पीक विमा योजनांच्या अंमलबजावणीमध्ये अडीअडचणी दूर करणे आणि ही योजना अधिक प्रभावी पद्धतीने राबविणे अथवा शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या अन्य पर्यायांचा विचार यावेळी करण्यात आलाय. चालू हंगामातील पीक विम्याचा आढावा घेण्यात आलाय. तसेच आधार लिंक अथवा इतर कारणांमुळे पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या नावांच्या याद्या ग्रामपंचायत कार्यालयांच्या बाहेर लावण्याची सूचना कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केली. विम्यासाठी भरघोस तरतुदी केली. सन दोन हजार सोळा नंतर सर्वात जास्त पीक विम्याचा लाभ चालू वर्षी शेतकऱ्यांना मिळवून दिला. तथापि याबाबत वारंवार लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांकडून तक्रारी प्राप्त होत असल्याने पीक विम्याच्या अंमलबजावणीतील त्रुटी दूर कराव्यात किंवा काही राज्यांनी शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या अन्य पर्यायांचा विचार केलाय, त्याची कार्यपद्धती व योजना अंमलबजावणी यांचा अभ्यास करून शासनास शिफारस करण्यासाठी समिती गठीत करावी, असे आदेश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळी दिलेत. या समितीची कार्यकक्षा रचना याबाबत वेगळ्या सूचना निर्गमित करण्याचे सुद्धा निर्देश यावेळी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेत. सदस्य समिती एक महिन्याच्या आत शासनास अहवाल सादर करणार आहे. Bureau report, Saprem Marathi.